मंडळी, मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार मंडळी अनेकदा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक कठीण प्रसंगांना सामोरे जात असतात. याबाबत ते सोशल मीडियाद्वारे आपल्या चाहत्यांपर्यंत नेहमीच माहिती पोहोचवत असतात. असंच काहीसं झालं होतं एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्याबरोबर आणि तो अभिनेता म्हणजे लग्नाची बेडी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला आणि सध्या झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत काम करत असलेला सुप्रीत कदम. सुप्रीतने आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यातून त्याने पुन्हा पुनर्जन्म झाल्याचं सांगितलं. अभिनेत्याला वर्षभरापूर्वी ब्रेन स्ट्रोक आला होता आणि मग त्यावर पॅरालिसिसचा झटका सुद्धा. यावर डॉक्टरांनी देखील त्याच्या जगण्याबद्दल आशा सोडली होती, मात्र अभिनेत्याने या आजाराचा सामना केला होता. तर सुप्रीतने एक सोशल मीडिया पोस्ट शेअर केली आहे, त्यामध्ये तो म्हणतोय, दिवसामागून दिवस गेले आणि आज त्या गोष्टीला वर्ष झालं. हे वर्ष खूप म्हणजे खूप काही शिकून गेलं, खूप गोष्टीचे महत्त्व शिकून गेलं. कारण मागच्या वर्षी याच दिवशी मला ब्रेन स्ट्रोक येऊन पॅरालिसिस अटॅक आला होता. काही वेळासाठी डॉक्टरने सुद्धा गॅरंटी सोडली होती. भावाचे रडून हाल, जीवन मरणाच्या दारात असताना वाटत होतं की मला माझ्या मित्रांना खूप काही सांगायचं होतं, त्यांच्याशी खूप बोलायचं आहे, हसायचं आहे, मजा करायची आहे. माझ्या बायकोची काही स्वप्न आहेत, ती पूर्ण करायची आहेत. वीराला शाळेत जाताना बघायचं आहे. माझं एवढंच आयुष्य होतं. यापुढे तो म्हणतोय, पण ते म्हणतात ना, आपण कुठेतरी चांगलं काम करतो, ते कामी येतात. तसंच काहीसं झालं. देव माझ्याबरोबर होता, पण देवाला प्रत्येक ठिकाणी मला मदत करणं शक्य नाही, म्हणून त्याने काही माणसं माझ्या आयुष्यात नेमून दिली. मला दुसरे जीवन देणारे माझे मित्र. शुद्धीत आलो तेव्हा सगळं समोर उभं होतं, अगदी देवासारखे. वाटलं नव्हतं सारे देवाच्या रूपात माझ्यासमोर येतील. आयुष्यात जे भांडणं झाली, जे गैरसमज झाले, ते सगळे विसरून माझ्याबरोबर सगळे उभे होते. यापुढे तो असेही म्हणतोय, या सगळ्यात एक गोष्ट प्रकर्षाने सांगू इच्छितो की गैरसमज, राग, रुसवे, दुश्मनी हे सगळं माणूस जिवंत असेपर्यंत. एकदा तो निघून गेला की राहतो तो फक्त पश्चाताप. तुम्हाला कोणाची माफी मागायची असेल, कोणाला माफ करायचं असेल तर करून टाका, कारण दुसऱ्या क्षणाला ती व्यक्ती असेल की नसेल माहीत नाही. हात जोडून मनापासून आभार जे माझ्याबरोबर उभे होते. सुप्रीत कदमच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने नकळत सारे घडलं, स्वामी समर्थ, लग्नाची बेडी, काव्यांजली आणि गुन्ह्याला माफी नाही अशा मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत.